नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त चमचमीत असा डाळ कांदा. तर नेहमी काय होतं, भाजी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतं, तर काहीतरी वेगळं म्हणून आहे ना, तुम्ही हा हिरवी मिरचीचा तुरीच्या डाळीचा डाळ कांदा नक्कीच ट्राय करू शकता. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ही तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक 5 मिनटं अशीच पाणी टाकून बाजूला ठेवायची आहे. तर डाळ कांदा बनवण्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतो. खूप फटाफट रेसिपी आहे. अगदीच खूप कमी वेळ असेल आणि काहीतरी चांगलं खायचं असेल ना, तर नक्कीच हा डाळ कांदा करू शकता. 2 चमचे तेल टाकलेले, गरम झालं की मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, चांगलं फुलवून तडतडून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी कापून घेतले होते बारीक, तर कांदे टाकून घ्यायचा आहे. कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा इथे हळद टाकायची आहे. तर हेही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. तर इथं हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे मी, साधारण 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखट नुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता. व्यवस्थित हिरवी मिरची पण परतून घेतली. त्यानंतर ना आता जी धुतलेली डाळ होती त्यातलं पाणी काढून टाकले होते मी आणि ती डाळ आपल्याला यात फोडणीत टाकायची आहे आणि डाळ देखील अगदी अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायची आहे. या फोडणीमध्ये एकजीव करायची आहे. त्यानंतर ना यात पाणी टाकायचं आहे. पाणी थंड गरम कुठलंही वापरू शकता. जितकं तुम्हाला पातळ हा डाळ कांदा बनवायचा आहे तितकं यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आणि कुकरचं झाकण लावून अगदी एका शिट्टीत हा डाळ कांदा अगदी फटाफट तयार होतो. एक शिट्टी करून घेतली, मस्त असा डाळ कांदा तयार झालेला आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भाताबरोबर अप्रतिम लागतो. अगदी झटपट काहीतरी बनवायचं असेल आणि चांगलं खायचं असेल तर नक्कीच हा डाळ कांदा एकदा तुम्ही करून बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.